पुण्यानी येड्यातून काढलं, पिंपरीने येड्यातून काढलं, तसंच आम्हाला मुंबईवाले पोलीस सुद्धा येड्यातूनच काढायला लागले.
जय भारत. Jagruti News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्थानकावरती आहोत आणि या रेल्वे स्थानकावरती पुण्याहून, म्हणजे पुण्यातल्या थेरगावहून मंत्रालयापर्यंत चालत आलेले कुटुंब आहे, ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे. त्याला घरात घुसून मारण्यात आलेलं आहे, त्यांचं पाणी बंद करण्यात आलेलं आहे आणि त्यांचा हा जो प्रवास आहे, हा प्रवास मंत्रालयापर्यंत, त्या आझाद मैदानापर्यंत झाल्याच्या नंतर त्या आझाद मैदानावरती त्यांना बसू दिलं नाही. त्यांना बसू दिलं नसल्यामुळे हे कुटुंब आता या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी येऊन बसलेलं आहे. त्यांची ही व्यथा जी आहे, त्यांचं काय फरफट झालेली आहे, काय त्यांना त्रास झालेला आहे, सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आज रात्रभर हे या ठिकाणी थांबणार आहे, उद्या दिवसभर या ठिकाणी थांबणार आहे आणि सोमवारी ते मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी मंत्रालयामध्ये जाणार आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल ताई, तुम्ही थेरगावहून निघालात, सुरुवातीपासून तुमच्या नावापासून सुरू, तुमचं नाव काय आणि काय काय घडलं तुमच्यासोबत ते सांगा.
माझं नाव रेश्मा चव्हाण. आम्हाला 2 वर्षापासून काही लोक खूप त्रास देत होते, जसं जातीवाचक शिव्या द्यायचं, हानमार करायचं, आमचं टॉयलेट पाडलं, आमचं पाणी बंद केलं, आमचं लय लय अमानुषपणे जे काळ निघून गेला त्या काळाच्या पलीकडे त्यांनी आमचा हाल केला. शेवटी मी मंत्रालय, मला कुठंच पोलीस प्रशासन ते आमची दखल घ्यायना, कोण दखल घ्यायना, म्हणून मग मी हे मार्ग निवडला आणि मी मंत्रालयाकडे आले. आल्यानंतर इथं पण काय आम्हाला 2 दिवस बसवलं आणि कुठले पण कागद आणून त्याच्यावर सह्या अंगठे आम्हाला मागायला लागले, सगळं केलं. आज तर आम्हाला बसूच दिलं नाही. काल उपसचिवांनी सांगितलंय आम्हाला की सोमवार नाही तर मंगळवार आम्ही तुमची मंत्र्यांची भेट घालून देणार तरी, आणि तुम्ही तोपर्यंत आझाद मैदानावर थांबा. तरी तिथल्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला तिथं थांबू दिलं नाही आणि आम्हाला तिथून हाकलून दिलं. आम्ही तिथून निघालो कमिशनर ऑफिसकडे, तर आम्हाला म्हणले कमिशनर ऑफिसच्या इथं जायचं नाही. आम्ही म्हणले का? तर अजिबात जायचं नाही इथं कमिशनर ऑफिसच्या इथं. मग आम्ही म्हणलं का नाही जायचं? तर म्हणले जायचंच नाही कमिशनरच्या ऑफिसच्या इथं, आम्ही थांबा आम्ही सांगतो. आम्ही म्हणलं नाही, आमचा हक्क आहे तो कमिशनर ऑफिसकडे जाणार, तुम्ही काय करता ते आम्हाला सांगायचंय तिथं. तसं म्हणल्यानंतर मग म्हणले बघ ठीक आहे, आम्ही आमच्या म्हणजे आमचं पूर्ण वेड्यातून काढायचंच केलं आम्हाला सकाळी. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला म्हणले की चला चला. आम्ही म्हणलं आमची जी काल तुम्ही एक लेखी कागद घेतला ना त्याची पोच द्या आम्हाला. ते लेखी कागदाची पोच पण द्यायनात, ते नुसतेच गोल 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 फिरवायला लागल्यात. म्हणजे जसं आम्हाला पुण्याने येड्यातून काढलं, पिंपरीने येड्यातून काढलं, तसंच आम्हाला मुंबईवाले पोलीस सुद्धा येड्यातूनच काढायला लागलेत. तिथून आम्ही आम्हाला तिथं बसू दिलं नाही म्हणून आम्ही इथं हे रेल्वे स्टेशनवर येऊन पडलोय आम्ही इथं. आता मी 2 दिवस वाट बघणार आहे. मग सोमवारी आम्हाला सचिवांचं आश्वासन आहे की तुमची मुख्यमंत्र्यांसंग भेट घालून देतो. आता किती खरं आहे ते आणि किती खोटं आहे आम्हाला माहिती नाही. मोठे मोठे साहेब तर भेट घ्या म्हणतात आणि त्यांच्या खालचे साहेब तर आम्हाला भेटू द्यायला. आता आम्हालाच कळा नाही की काय करायचं ते.
नाही, आता तुम्ही एवढं म्हणजे खेरगावहून, पुण्याहून मुंबईपर्यंत पायी चालत आलात, एवढं असं काय घडलं की तुमच्यासोबत की तुम्ही हे सगळं त्याग करत आलात आणि पर्यंत आलात?
एक तर आमचं महिला कुटुंब आहे, काय आमच्या लेकरा बाळांना त्यांनी हानमार करायचं, आम्हाला गालीगलज करायचं, आमचं टॉयलेट पाडलं, आमचे फोटो मोठ्या मोठ्या अधिकारी, आम्ही शौचला बसलेले, आमच्या टॉयलेटच्या जागेवर उघड्यावर शौचला बसलेले, आमचे फोटो मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना पाठवले. तेवढं करून आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, चारचाकी गाडी अंगावर घालण्याचा प्रयत्न केला, केस माग घे म्हणून, कंप्लीट करू नका म्हणून. आम्ही मग आता मेल्यावर आम्ही कुठला रस्ता बघायचा का सांगा आम्हाला. हा, त्यांनी आम्हाला मारून टाकते उद्याच्याला आणि म्हणते घरात बाया मरून पडल्या आम्हाला माहिती नाही, नाहीतर आत्महत्या केली म्हणून ही पोलीस खोटा रिपोर्ट देतात. म्हणून मरायच्या आधी म्हणलं एकदा जगून तरी बघावं म्हणून मी मुख्यमंत्री साहेबाकडे साकडं घालायला आले.
बरं, आता तुम्ही पुणे ते मुंबई काय जवळ अंतर नाही, एवढं अंतर तुम्ही कसं काढत आलात, कशा कशा प्रसंगाला तोंड देत देत आलात?
अगं आम्हाला काय सुद्धा माहिती नाही. आम्ही रस्त्याच्या वाटाच्या वाटसरूला वाट विचारत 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 आलो. आम्ही थकलो, सगळं झालं, काय झालं, काय काय प्रसंग आम्हाला एवढं घाणेरडे आले की तुम्ही न सांगण्यासारखे प्रसंग घाणेरडे आले आम्हाला. रात्रीच्या वेळेस आम्हाला आसरा नव्हता, कुठं मंदिरात झोप, 2-3 मंदिरातून तर आम्हाला हाकलून देण्यात आलं, बसू दिलं नाही आम्हाला, मंदिरात घुसू दिलं नाही आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही मंदिर, समाज मंदिर अशा ठिकाणी आम्ही कसं तरी आश्रय घेतला. एक दिवशी निमेराचा आश्रय एका याच्या पुढे घेतला, पण तिथल्या माणसाने काहीतरी जे वेगळंच वाटलं आम्हाला. तिथून पोलिसांची मदत घेतली, मुंबई पोलिसांची, आणि मग त्यांनी कसं तरी त्यांचं इकडून तिकडं आम्हाला कसं तरी आणून त्यांनी इथपर्यंत सोडलं. इथं सोडल्यावर पण ते ते नाही का हे काय म्हणतात त्याचं नाव, ते इथं आल्यानंतर सोनपारद काय म्हणतात त्याला, ते तिथं आल्यानंतर तिथल्या पोलिसांनी आम्हाला घेराव काय घातला, काय काय केलं, कसं कसं केलं आम्हाला, फार असं काय सांगायलाच नको, असं पैसेच काय होत नाही पुढे घ्या म्हणून आम्हाला लय येड्यावानी केलं पोलिसांनी तर. आणि गाडीत टाकून आम्हाला बळच आणलं, आम्हाला यायचं नव्हतं तरी आणलं आणि आझाद मैदानावर नेऊन सोडलं. आणि तिथले पण पोलीस आम्हाला येड्यातूनच काढायला लागले. तर एक जण एक सांगतोय, एक जण एक सांगतोय, एक जण एक सांगतोय. आता आम्ही सचिवांना भेटून आलोय तर म्हणतात आम्हाला नाही माहिती सचिवाला भेटून आले आणि काय सांगितलं आणि काय नाही, आम्हाला नाही माहिती, इथं नाही थांबायचं आझाद मैदानावर, तुम्ही तुमचा बघा.
आणि आम्हाला कमिशनर ऑफिसचा ऍड्रेस बी द्यायला जायला तिथं.
बरं. आता हे तुम्ही इथपर्यंत चालत आलात, तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही मागणी काय तुमची, कशाबद्दल या संदर्भात?
पहिले तर ज्यांनी आमचा हाल केल्यात त्या सगळ्या गैरअर्जदारावर कारवाई झाली पाहिजे आणि ज्या पोलिसांनी त्यांची साथ दिली, जे बी काय त्यात काय तरतूद असेल त्याच्याप्रमाणे त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे. आणि आमच्या पोराला ज्या पोलीस ऑफिसरनी कारवाई दरम्यान मारला आमच्या लेकराला, त्या पोलीस ऑफिसर सस्पेंड झाला पाहिजे. आमच्या दारात सरकारी नळ लागला पाहिजे, जिथं हर एक माणूस कोण बी असू दे, कुठल्या बी जातीचा असू दे, त्यांची परत सोनम लोंढे नाही झाली पाहिजे. सोनम लोंढेचं कुटुंब परत नाही झालं पाहिजे. त्यांच्या पाण्यात कुणी उंदरं नाही टाकली पाहिजे. माझ्या दारातून वाटसरू पाणी पिऊन गेला पाहिजे. मला माझ्या दारात सरकारी नळ पाहिजे. महानगरपालिकेने माफीनाम्यासहित माझं जे नुकसान केलं ते सगळं भरून दिलं पाहिजे. आमचं हे थेरगाव नव्हतं ना, तवाच आहे आमचं.
आहे ना? मग? अच्छा, मग आता आहे का तिथं घर, सामान वगैरे सगळे घरी?
आमचं घरच आहे, आम्ही राहतो तिथं.
काय केलं, लॉक लावलं का आता?
लॉक लावलं आणि आलो निघून.
याच्या पलीकड म्हणजे आता सध्याचं कसं झालंय, सगळ्या साईडने बिल्डिंग बांधले तापकीर वगैरे, आणि यांना त्रास द्यायला लागले, हॉटेल आहेत म्हणून पाणी लाईट बंद हे असं
आपल्याला
भरपाई वगैरे देत नाही म्हणजे तुम्हाला काय?
आम्हाला
नगरपालिकेने तोडलं का बाथरूम?
नगरपालिकेला हाताशी बोगस कारवाई केली. आम्हाला ना अर्ज, आम्हाला ना नोटीस दिल्या ना काय दिल्या. माझीच जागा आहे, मी कोर्टात सिद्ध करणार. छाती ठोकून निघले म्हणजे माझ्याकडे खोटं आहे म्हणून निघलेले नाही. काय मी कोर्टात सगळं सिद्ध करणार.
तुमच्या वडिलापासून जागा आहे का ती?
आमच्या आजोबा बी होते, आजोबापासून आहे. आणि तुम्हाला
आता ते जे तापकीर आहेत त्यांच्यावर कारवाई म्हणताय तुम्ही का अजून कुणावर?
तापकीर, नकाते, तुम्हाला सांगते, आता नाव पुढू नका म्हणून सांगितलं. आता तुम्ही तिथलेच आहेत.
मी पिंपरी चिंचवडचाच आहे.
तुम्ही पिंपरीचेच आहेत म्हणून तुमच्या समोर बोलते. तापकीर, नकाते, पांचाळ यांच्यावर कारवाई काय? आणि ह्यांचे गुन्हे लपवायला कोलटकर साहेबांनी पहिल्या दिवसापासून ते लास्ट दिवसापर्यंत साथ दिली. काळेवाडी पोलीस चौकी झाल्यावर 11 तारखेला या लेकरांना मारलं.
मारलं?
हो.
पोलिसांनी मारलं?
तिला मारलं
त्या लोकांनी मारलं पोलिसासमोर.